Maharashtra च्या राजकारणात, राजकीय वर्तुळामध्ये घराणेशाही हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. राजकारणात जर घराणेशाही असेल तर त्याचा परिणाम हा सर्वसामान्यांच्या जीवनमानावर अर्थातच पडत असतो. Maharashtra चं सांस्कृतिक आणि राजकीय भोवताल बिघडवण्यात घराणेशाहीचा फार मोठा हात आहे आणि ही घराणेशाहीची चर्चा दोन हजार चौदा पूर्वी जरी होत असली तरी सध्याच्या काळात देखील Maharashtra च्या राजकारणात घराणेशाहीचं पेव मोठ्या प्रमाणात फुटलेलं आहे. याच्यावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत विचारवंत आणि शिक्षणतज्ज्ञ हेरंब कुलकर्णी सर आहेत. सर, स्वागत आहे Max Maharashtra मध्ये.
नमस्ते.
दोन हजार चौदाच्या अगोदर खऱ्या अर्थानं घराणेशाहीवर चर्चा व्हायची आणि दोन हजार चौदा नंतर जे लोक घराणेशाहीवर टीका करायचे त्यांच्या पक्षात मोठ्या प्रमाणात घराणेशाही दिसते आहे आपल्याला. वस्तुतः आपण घराणेशाहीवर प्रकर्षानं आणि खोलात अभ्यास केला, काय सांगाल?
खरं आहे ते. चौदा पूर्वी काँग्रेस म्हणजे घराणेशाही असं एक समीकरण असायचं, काँग्रेस राष्ट्रवादी. पण चौदा नंतर भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा घराणेशाही सुरू झाली. सर्वच पक्षांमध्ये घराणेशाही दिसायला लागली आणि त्याचा परिणाम असा झाला की घराणेशाहीवर कोणी बोलायलाच तयार नाही. त्याचं एक राजकीय वास्तव तयार झालं आणि याचा अभ्यास करण्यासाठी मी आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विधानसभेच्या लोकसभे विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि लोकसभेच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघात किती घराणेशाहीचे उमेदवार होते याचा अभ्यास केला. तर अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी अडोतीस ठिकाणी घराणेशाहीचे उमेदवार होते आणि दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे सदोतीस मतदारसंघांमध्ये घराणेशाहीचे उमेदवार होते. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वात जास्त त्रेचाळीस चव्वेचाळीस टक्के, काँग्रेसचे एक्केचाळीस टक्के, पण आश्चर्य मला भारतीय जनता पक्षाचं वाटतं की त्यांचे बत्तीस टक्के उमेदवार घराणेशाहीचे होते. दोन्ही शिवसेनेचे एकोणावीस एकोणीस टक्के होते. आज जो मंत्रिमंडळाचा विस्तार काल झाला, या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा निम्मे मंत्री जवळपास घराणेशाहीतले आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या वीस मंत्र्यांपैकी दहा मंत्री घराणेशाहीतले आहेत. शिंदे आणि अजित पवार यांचेसुद्धा, अजित पवार यांचेसुद्धा निम्मे मंत्री घराणेशाहीतले आहेत. तर म्हणजे तिकीट वाटपामध्ये सुद्धा घराणेशाही, निवडून येण्याचंही घराणेशाही आणि निवडून आल्यानंतर पुन्हा मंत्रिमंडळातही तुम्हाला घराणेशाहीचं आरक्षण पाहिजे. Maharashtra मध्ये हे जे अलिखित आरक्षण या सगळ्या घराणेशाहीला राजकारणामध्ये दिलेलं आहे ते बंद झालं पाहिजे. याचं कारण भारतीय संविधान असं म्हणतं की सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे. तुम्ही एखाद्या विशिष्ट घराण्यात जन्माला आला म्हणून तुम्हाला जर पदं मिळणार असतील आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना केवळ ते विशिष्ट घराण्यात जन्माला आले नाही म्हणून संधी नाकारली जाणार असेल, ते अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून लोकशाहीचं खऱ्या अर्थाने विकेंद्रीकरण होण्यासाठी आपल्याला ही घराणेशाही थांबवली पाहिजे.
दारिद्र्याची शोधयात्रा नावाचं एक हेरंब सरांचं पुस्तक अलीकडे आलेलं आहे. खरं म्हणजे अमर्त्य सेननी देशातली गरिबी हटवण्यासाठी आणि जी डी पी वाढवण्याच्या संदर्भात ज्या काही सूचना केल्या होत्या त्या Maharashtra च्या पातळीवर खऱ्या अर्थानं राबवल्या गेलेल्या नाहीत आणि दारिद्र्य निर्मूलन इतक्या वर्षात का झालेलं नाही, पंच्याहत्तर वर्षानंतर देखील दारिद्र्याचं निर्मूलन का झालेलं नाही, याच्यावर सखोल अभ्यास केलेला आहे आपण, काय सांगा?
एकोणीसशे एक्क्याण्णव साली नवीन आर्थिक धोरण आल्यानंतर त्याला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आणि त्यानंतर मग देशातलं खरंच दारिद्र्य हटलं का याची चर्चा अर्थतज्ञांमध्ये सुरू झाली. तेव्हा मला असं वाटलं की आपण प्रत्यक्ष फिरून गरिबीची स्थिती काय ही बघितली पाहिजे आकडेवारीपेक्षा. आणि मग मी Maharashtra तल्या सर्वात गरीब तालुक्यातल्या सर्वात गरीब गावां निवडून एकशे पंचवीस गावांचा दौरा केला होता. चोवीस जिल्ह्यांमध्ये फिरलो होतो. आणि तेव्हा मला असं आढळलं की पुणे, मुंबई आणि नाशिक हा त्रिकोण म्हणजे Maharashtra अशी समजूत राज्यकर्त्यांची, माध्यमांची आणि सगळ्या उद्योगपतींची झालेली आहे. पण खानदेश, विदर्भ, मराठवाडा यातलं जे मागासपण आहे याचा आणि या त्रिकोणातल्या Maharashtra चा काही संबंधच नाही आहे. एकाच Maharashtra त दोन Maharashtra आहेत असं माझं त्या पुस्तकामध्ये निरीक्षण आहे. मला दोन प्रश्न गांभीर्याने त्यात महत्त्वाचे जाणवले की Maharashtra तला भटका विमुक्त हा जो समूह आहे याची स्थिती अत्यंत वाईट आहे, अत्यंत हलाखीची आहे. आणि दुसरं, स्थलांतरित मजूरची संख्या Maharashtra मध्ये खूप वाढते आहे. वीटभट्टी मजूर असतील, ऊसतोडी कामगार असतील, बांधकाम मजूर असतील, तर हे सर्व प्रकारचे जे मजूर आहेत यांची संख्या प्रचंड वाढते आणि यांच्यासाठी कोणतीही पॉलिसी नाही. आणि तिसरा मला भाग असो, गव्हर्नन्सचा जो भाग आहे, ग्रामीण भागामध्ये सुविधांचा जो भाग आहे तो एक जाणवला. आणि शिक्षणाच्याबद्दल फक्त दहावी बारावीपर्यंत शाळा आज तालुका पातळीपर्यंत अनेक ठिकाणी दिसतात, पण व्होकेशनल एज्युकेशन नसल्यामुळं तरुणांची जी एक व्यावसायिकता वाढली पाहिजे ती व्यावसायिकता, उद्योग प्रधानता Maharashtra त वाढत नाही. परिणामी Maharashtra त बेकारी प्रचंड वाढते आहे. आणि Maharashtra ला का विकसित राष्ट्र म्हटलं जातं असा प्रश्न Maharashtra फिरताना पडतो. आणि म्हणून दोन Maharashtra ची ही जी फाळणी झाली ती कशी सांधायची हा प्रश्न अस्वस्थ करतो.
खरं आहे, दोन Maharashtra निर्माण झालेले आहेत आणि हा प्रश्न खरंच अस्वस्थ करतो. शिक्षकांमध्ये साने गुरुजी निर्माण झाले पाहिजेत, साने गुरुजींचे साने गुरुजीचे गुण शिक्षकांमध्ये निर्माण झाले पाहिजेत, यासाठी सलगपणे व्याख्यान हेरंब कुलकर्णी देत आहेत. काय भावना आहेत आपल्या शिक्षकांप्रती आणि आपले जी सलग व्याख्यानं सुरू आहेत, काय भावना आहेत?
बरोबर, सध्या मी नांदेडमध्ये त्यासाठीच आलेलो आहे. साने गुरुजींचं हे एकशे पंचवीसावं जयंती वर्ष आहे. येत्या चोवीस डिसेंबरला गुरुजींचा एकशे पंचवीसावा जन्मदिन आपण साजरा करणार आहोत. आणि शिक्षकांसाठी एक वेगळं वैशिष्ट्य असं की साने गुरुजी शिक्षक झाले त्या घटनेला आत्ता एकशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे, एक शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. तर या निमित्ताने मला असं वाटलं की आज शिक्षकांपुढे प्रेरणा द्यायला कोण आहे? आज रोज नीतिमत्तेचे घसरते धडे देणारे राजकारणी प्रेरणा देऊ शकत नाहीत, उद्योजक किंवा वेगवेगळ्या प्रकारचे भ्रष्ट अधिकारी शिक्षकांना प्रेरणा देऊ शकत नाही. शिक्षकांना प्रेरणा घेण्यासाठी त्यांच्यातलाच एक माणूस जो साने गुरुजी आहे, हा साने गुरुजी एकशे पंचवीस वर्षापूर्वी जन्माला दीडशे पुस्तकं साने गुरुजींनी लिहिली आणि एक शिक्षक लोकशिक्षक कसा होऊ शकतो याचं एक उदाहरण सगळ्यांसमोर घालून दिलं. पण दुर्दैवानं शिक्षक समुदायापुढं गुरुजींनी नेमकं काय काम केलं हे फारसं पोहोचलं नाही. आणि म्हणून मग मी असं ठरवलं की Maharashtra भर फिरून आपण किमान शंभर व्याख्यानं ज्या ज्या ठिकाणी शंभर शिक्षक जमतील अशा दहा हजार शिक्षकांपर्यंत जावं. आणि मला आनंद आहे की आज माझं साठावं व्याख्यान नांदेड जिल्ह्यामध्ये झालं. उद्या मी हिंगोली, परभणी या ठिकाणी जातो आहे आणि लवकरच माझी शंभर व्याख्यानं पूर्ण होतील. मी कोकणामध्ये, पश्चिम Maharashtra मध्ये किंवा इकडे नंदुरबार, धुळे, Maharashtra तल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन ही व्याख्यानं देऊन शिक्षकांपर्यंत साने गुरुजी पोहोचवते. कारण शंभर वर्षापूर्वी साने गुरुजी आमचा पहिला शिक्षक होता आणि शंभर वर्षानंतर आम्ही त्यांचे वारसदार आहोत. हा आत्मसन्मान शिक्षकांमध्ये रुजवण्यासाठी हे मला करावंसं वाटतं.
हे होते हेरंब कुलकर्णी, ज्यांनी Maharashtra तली राजकारणातली घराणेशाहीचं वास्तव समोर आणलेलं आहे. त्याचबरोबर दारिद्र्याचंही वास्तव धोरणकर्त्यांसमोर आणि सर्वसामान्य लोकांसमोर आणलेलं आहे आणि शिक्षकातला साने गुरुजी कसा असावा हे अव्याहतपणे ते मांडतायत. कुलदीप नंदूरकर, MaxMaharashtra, Nanded.